મહારાષ્ટ્રમાં હોઉં ઘેલા વિધાનસભા નિવડણુકંદર્ભાત્ एम आय एम पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी एम आय एमचे सर्वे सर्व खासदार असदुद्दीन ओवेसी यांचे औरंगाबाद येथे भेट घेतली यावेळी महाराष्ट्र एम आय एमचे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील उपस्थित होते एम आय एमच्या वतीनं महाराष्ट्रात होणारी विधानसभा निवडणूक लढवण्याच्या संदर्भात औरंगाबाद येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामधील प्रत्येक पाच पाच विधानसभा जागा लढवण्याची मागणी केली सांगली जिल्ह्यातील सांगली मिरज तासगाव कवठे मांकाळ पलूस कडेगाव इस्लामपूर तर कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर दक्षिण कोल्हापूर उत्तर शिरोळ हतकणंगले आणि इचलकरंजी या विधानसभा मतदारसंघात एम आर एम पक्षाकडून निवडणूक लढवण्याची मागणी एम एमचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेझे यांच्याकडे केली आणि या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अखिलभाई मुजावर साहेब कोल्हापूर जिल्हाध्यक्ष इम्रान सनदी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र कार्याध्यक्षा मौलाना इर्शाद शेख मिरज तालुका अध्यक्ष राकेश कांबळे उपस्थित होते